काय राव तुम्ही धोत्राच्या धंद्यात भरपूर कमावलं, पण बाईच्या नादात सारं लुगड्यात गमावलं. हे जे गाणं आहे ते गाणं एकदम फिट बसतंय ते सध्या जे बीडमधलं प्रकरण घडलंय त्या प्रकरणाच्या बाबतीत. नेमकं काय प्रकरण आहे तुम्हाला माहीतच आहे की माजी उपसरपंचाची आत्महत्या. नेमकं हे सगळं प्रकरण काय आहे, हे आत्महत्या होण्याचं कारण काय आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी SANDIP.N.K पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, अनेक व्हिडिओमध्ये असा उल्लेख होतोय की सरपंच गोविंद बर्गे यांचे पूजा गायकवाड नावाची एक डान्सर होती, त्या डान्सर बरोबर प्रेमसंबंध होते. सगळ्यात आधी तर याला प्रेमसंबंध नाव देऊ नये, प्रेमासारखी पवित्र गोष्ट ह्यांना जोडली जाऊ नये. हा, तुम्ही यांचं लफडं होतं असं म्हणलं तर चालतंय, कारण हा लफड्याचाच प्रकार आहे. ज्या माणसाला घरी बायको आहे, दोन मुलं आहेत, चांगली संपत्ती आहे, या सगळ्या गोष्टी असताना तो असल्या धंद्यामध्ये का पडतो, असल्या फालतू गोष्टीत का पडतो, यावरही प्रश्नचिन्ह निर्माण होते. जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामधील गेवराई तालुक्यामध्ये लखामसला एक गाव आहे आणि या लखामसला गावाचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे. आता हे जे गोविंद बर्गे आहेत, या गोविंद बर्गेंची संपत्ती व्यवस्थित आहे, घरी पैसा पाणी सगळं काही ठीकठाक, म्हणजे ठीकठाक म्हणण्यापेक्षा भरपूर आहे असं म्हणलं तरी चालते. परंतु या बाबाला एक नाद लागतो, तो नाद म्हणजे बायांचा नाद. आणि मग हा कला केंद्रात जायला लागतो. आता कला केंद्रात गेल्याच्या नंतर कला केंद्रातल्या ज्या बाया असतात त्या बायांना अदाकारी येत असते. अदाकारी म्हणजे काय की डान्स करताना बरोबर हाव करायचे, हावभाव करायचे आणि ज्या पोपटाला पिंजऱ्यामध्ये अडकवायचे त्या पोपटाकडे वर बघून बरोबर हसणं, त्याला खुलवणं, त्याला इशारे करणं. आणि मग हा जो पोपट असतो या पोपटाला वाटतं की ही मैना माझ्या जाळ्यात फसली, परंतु ह्याला माहीत नसतं की ह्योच फसत चाललाय. आणि मग असंच काही गोविंद बर्गेच्या बाबतीमध्ये घडलं. गोविंद बर्गे कला केंद्रात जात होते आणि कला केंद्रात जात असताना मग त्यांची पूजा गायकवाड नावाच्या एका डान्सरबरोबर ओळख झाली. सुरुवातीच्या काळामध्ये तिने काही इशारे केले आणि या इशाऱ्याला हा माणूस भुलला. त्यानंतर मग ह्या दोघांचं बोलणं वाढत गेलं, एकमेकांचे नंबर एकमेकांकडे आले, चॅटिंग वाढलं आणि मग असंच अनेक दिवस ते एकमेकांच्या संपर्कात राहिल्यानंतर मग त्यांच्यामध्ये त्याच्याही पुढं बातचीत गेली, भेटीगाठी वाढल्या आणि मग भेटीगाठीनंतर नको त्या गोष्टी तर पुढं पुढं त्यांच्या प्रकरणामध्ये वाढत गेल्या.
हे जे सगळं प्रकरण आहे, या सगळ्या प्रकरणामध्ये उपसरपंच गोविंद बर्गे ही पूजा गायकवाड हिच्यामध्ये पूर्णपणे अडकत होते. आता याला तुम्ही प्रेम म्हणा किंवा लफडं म्हणा, परंतु प्रेमासारख्या पवित्र गोष्टीमध्ये अशी गोष्ट होत नसावी, त्यामुळं आपण याला लफडं असं नाव देऊ. आणि मग या लफड्यामध्ये लफडं असं झालं की ही जी पूजा गायकवाड आहे, या पूजा गायकवाडच्या अपेक्षा वाढल्या. ती मग या गोविंद बर्गेला कधी फोन मागायची, कधी जमीन नावावर मागायची, कधी पैसे मागायची. आणि गोविंद बर्गे याच्याकडेही भरपूर संपत्ती होती, त्यामुळे हे सरपंच त्या बाईला ती बाई मागन तशा गोष्टी देत गेले. आणि एक वेळ असं झालं की त्यांना त्या बाईचा इतका नाद लागला की ती जर बाई बोलली नाही, तिनं फोन केला नाही, तर गोविंद बर्गेला करमायचं नाही, करमत नव्हतं बाबाला, कारण बाबा प्रेमात अखंड बुडालेला होता. आणि मग एक दिवस असा येतो की ती बाई सांगते की मला तुझा जो बंगला आहे तो बंगला माझ्या नावावर पाहिजे. आता गोविंद बर्गेला ती गोष्ट आवडली नाही, कारण त्याने बऱ्याच गोष्टी तिला आधीच दिल्या होत्या, जमीन दिली होती, महागड्या वस्तू दिल्या होत्या, आणि अशातच या बाईनं आता बंगला मागितलेला आहे नावावर करून, तर तो बंगला देण्यास गोविंद बर्गेंनी नकार दिला. आणि मग नकार दिल्याच्या नंतर बाईचं जे लक्षण असतं तुम्हाला माहीतच आहे, मग तिनं काय केलं तर त्या गोविंद बर्गेसोबत बोलणं बंद केलं. तिला माहीत होतं की हा पोपट आपल्या जाळ्यामध्ये पूर्णपणे अडकलेला आहे आणि याला जर आपण याच्याबरोबर बोलणं बंद केलं, याच्याशी संपर्क कमी केला तर हा तडफडणार आहे. आणि मग अशीच अवस्था पूजानं केली त्या पोपटाची. तिनं त्याच्याबरोबर संपर्क तोडला. जो पोपट पूजाबरोबर गुलू गुलू मिठू मिठू बोलायचा त्याचं बोलणं बंद झालं. आणि पोपटाला सवय लागलेली महिन्याची, आता त्याला कुठं दम निघतोय, त्यालाही आता करमाना झालं. आणि मग तो जास्ती दिवस विरह सहन करू शकला नाही. पूजा जितका दिवस जास्त त्याच्यापासून लांब जायला लागली, हा तडफडायला लागला. याचं मन लागाना, घर संसारात मन लागाना, कारण बाबा अखंड प्रेमात बुडालेला, सॉरी लफड्यात बुडालेला. आणि मग एक दिवस पूजा गायकवाड त्याला ब्लॅकमेल करते की ए पोपटा, लय मिठू मिठू केलंस तू आतापर्यंत, आता जर तो बंगला माझ्या नाव नाही केला तर मी पोलिसांमध्ये जाईन आणि पोलिसांमध्ये तुझ्यावर गुन्हा दाखल करल, तुझ्यावरती माझ्यावर अनैतिक छळ केल्याचा गुन्हा दाखल करेल, अशी धमकी या पूजानं सरपंचाला दिली. आता मग हा जो पोपट मिठू मिठू बोलायचा हा गप झाला. हा विचार करू लागला की आपल्याकडनं काय चूक झाली.
ज्यावेळेस ह्या गोष्टी तो करत होता त्यावेळेस त्याच्या डोक्यात का नाही आलं की त्याला एक बायको आहे, त्याला मुलं आहेत? या सगळ्या गोष्टी त्याच्या लक्षात का नाही आल्या? याचाच अर्थ तो मूर्ख होता, त्याला नाद होता बाईचा, म्हणजेच तो एक बावळट होता. हे उघड आहे आणि स्पष्ट आहे. कारण चांगला माणूस हा बाईच्या नादामध्ये शक्यतो पडतच नाही, तो या मार्गाला जात नाही. पहिली गोष्ट अशी, म्हणजे हा त्या मार्गाला गेला म्हणजेच याच्यामध्ये बिकडे वळवळ करत असणार आहेत. त्यामुळे या व्यक्तीकडनं आपण काय घ्यायला पाहिजे, ते एवढंच घ्यायला पाहिजे की बाबा वळवळ करायला नको, पैसे असतील तरी खुमखुमी आणायला नको, आणि तो पैसा कुठल्या तरी वाईट ठिकाणी आपला जातोय का नाही याच्याकडे लक्ष असायला पाहिजे. आणि हे लक्ष हे सरपंच गोविंद बर्गे यांनी दिलं नाही, त्यामुळे त्यांना अशा परिस्थितीला सामोरे जावं लागलं की त्यांनी मग स्वतःचा जीव दिला स्वतःच्याच बंदुकीनं. पहिली गोष्ट म्हणजे ज्या माणसाचं लग्न झालंय, ज्याला बायका पोरं येतं, त्याला काय प्रेम करायचंय, त्याला काय आनंद घ्यायचा आहे तो त्याच्या घरीच घ्यावा ना. त्या अशा माणसानं ज्याचा परिवार आहे त्यानं असल्या फालतू गोष्टीमध्ये अडकू नये. त्यासाठी त्यानं घरी जर वेळ दिला, त्याच्या मुलांकडे वेळ दिला, बायकोकडे वेळ दिला, तर नक्कीच तो अशा गोष्टीमध्ये अडकणार नाही. त्यामुळे या सगळ्या प्रकरणातनं सामान्य माणसाला तर एकच गोष्ट शिकण्यासारखी आहे की बाबांनो, आपल्या घर परिवाराकडे लक्ष द्या, असल्या फालतू गोष्टीमध्ये अडकू नका. ह्या प्रकरणातून शिकता येईल. महाराष्ट्रामध्ये सध्या हे प्रकरण गाजत आहे, याचा अजून तपास चालू आहे. अनेक अनेक नवे धागेदोरे या प्रकरणातले बाहेर येत आहेत. त्यामुळं ही केस नेमकं कुठं जाणार आहे, अजून यातून काय बाहेर पडणार आहे, हे आता आपल्याला तपास झाल्यानंतरच कळणार आहे. परंतु आजचा हा जो व्हिडिओ आहे, आपण सगळ्यांना फक्त एकच सांगू शकतो की असल्या फालतू गोष्टीमध्ये पडू नये, बस. दुसरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण काहीही सांगणार नाही. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या एखाद्या नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदात राहा, खुश राहा. धन्यवाद.